लाडकी बहीण योजना आम्ही गेलो, एक बटन दाबल्यावर 10-10 लाख बहिणींच्या खात्यामध्ये धडाधड पैसे. आता मी सांगितलेलं आज पैसे आले पाहिजे.
मार्च सुरू झाला तरीही पैसे जमा झाले नाही. बहिणींनी आशा सोडली होती, पण आज एकनाथजी शिंदे साहेबांनी स्पष्ट आदेश दिलाय. आज त्यांनी प्रशासनाला सांगितलं आहे की पैसे आलेच पाहिजे. बहिणींना आता पैसे वाढून मिळणार. आता 3000 नाही, डायरेक्ट 4200 रुपये मिळणार. आज 12 जिल्ह्यात बहिणींना 4200 रुपये जमा होणार आणि 14 जिल्ह्यात 8000 रुपयाचं गिफ्ट मिळणार. आज सकाळीच बटन दाबलंय, 12 जिल्ह्यातील 10 लाख महिलांना पैसे मिळणार.
या राज्यातल्या पात्र लाडक्या बहिणी ज्या आहेत त्यांची योजना कधीच बंद होणार नाही. सांगितलेलं आज पैसे आले पाहिजे. एक बटन दाबल्यावर 10-10 लाख बहिणींच्या खात्यामध्ये धडाधड पैसे.
स्वतः एकनाथजी शिंदे साहेबांनी सांगितल्यामुळे महिला व बालविकास मंत्री आदिती ताई यांनी देखील 4 दिवसाचं वेळापत्रक जाहीर केलेलं आहे. आता सुट्टी असो किंवा नसो, पैसे वाटप होणार.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला आम्ही सुरुवात केली आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत मिळणारा लाभ सुरू झाला.
येत्या 4 ते 5 दिवसामध्ये टप्प्याटप्प्याने आपण या लाभाचं वितरण करणार आहोत.
बहिणींच्या आनंदात दुप्पट वाढ. हप्ता वाटपाचे आदेश शिंदे साहेबांनी दिल्यानंतर बहिणींचे लाडके देवाभाऊ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बहिणींना गुड न्यूज दिली. आता बहिणींना 2100 रुपयाप्रमाणे हप्ता मिळणार.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊंच्या लाडक्या बहिणींसाठी खुश खबर आली आहे.
2100 रुपये लाडक्या बहिणींना आपण त्या ठिकाणी देणार आहोत.
आज 12 जिल्ह्यात आनंदाची लाट. फेब्रुवारी आणि मार्च हे दोन्हींचे हप्ते आता 2100 रुपयाप्रमाणे देण्यात येणार, म्हणजे टोटल 4200 रुपये खात्यात येणार. सोबत 14 असे जिल्हे आहेत की जिथे 8000 रुपयांचं गिफ्टचं वाटप होणार आहे. 4200 रुपये मिळत असल्यामुळे काही नवे नियम आता सुरू झाले आहेत. ज्या बहिणी आता हे नियम पाळणार नाही त्यांना फक्त 1500 मिळतील किंवा 0 रुपये मिळतील. आज कोणत्या 12 जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींना पैशाचं वाटप होत आहे आणि कोणत्या 14 जिल्ह्यात 8000 रुपयाचं गिफ्ट मिळणार आहे याची सविस्तर माहिती प्रशासनाकडून आलेली आहे. यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का लगेच पाहून घ्या, कारण की कडक नियमानुसार पडताळणी झाली आणि त्यामध्ये महिला रद्द झाल्यात, तुमचं नाव रद्दच्या यादीत गेलं असेल तर तुम्हाला मेसेज येणार नाही आणि तुम्हाला मेसेज आला नाही तर काय करायचं तेही व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहेत. आता कोणत्या नव्या नियमानुसार तुम्हाला 4200 रुपये मिळणार आहे ते तुम्हाला आता पाहावं लागेल. 3 ते 4 असे नियम आहेत की जे जर तुम्ही पाळले तरच तुम्हाला 4200 मिळतील, अन्यथा मिळणार नाही, ज्याची माहिती अजित दादांनी दिली.
ज्या लाडक्या बहिणीकडं चार चाकी वाहनं असतील, ज्या लाडक्या बहिणींचं उत्पन्न 2,50,000 वार्षिकच्या पेक्षा जास्त असेल, ज्या लाडक्या बहिणींच्या संदर्भामध्ये ती संजय गांधी निराधारचे 1,500 रुपये घेत असेल आणि इकडंही 1,500 रुपये घेत असेल तर तिला संजय गांधी निराधारचे 1,500 रुपये आम्ही चालू ठेवायचा निर्णय घेणार आहोत आणि इकडचे 1,500 रुपये त्या ठिकाणी बंद करणार आहोत.
लाडक्या बहिणीला 2 हप्त्याचं वितरण सुरू झालंय. आता 3000 नाही तर 4200 मिळणार. कोणत्या 12 जिल्ह्यामध्ये आज 4200चं वाटप होतंय, कोणत्या 14 जिल्ह्यामध्ये 8000 रुपयांचं गिफ्ट मिळणार आहे. सोबत गॅसचा हप्ता देखील सुरू झालेला आहे. हे गॅस सिलेंडरचे 830 रुपये सरकारने सुरू केलेले आहे आणि जे मिळवण्याची प्रक्रियाही सोपी करण्यात आलेली आहे. एका मिनिटात एक फॉर्म भरून हे 830 कसे मिळवायचे तेही व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहेत. आपल्या राज्यामध्ये एकूण 36 जिल्हे आहेत. 36 जिल्ह्यामधील पात्र बहिणी 2 कोटी 46 लाख आहेत. तर एकाच दिवशी सर्व महिलांना जे पैसे आहेत ते वाटप करणं अशक्य आहे, म्हणून आज 12 जिल्हे निवडण्यात आलेले आहे. साधारणपणे 4 ते 5 टप्प्यामध्ये याचं वाटप होणार आहे आणि पहिला टप्पा सुरू करण्यात आलेला आहे. तर पहिल्या टप्प्यामध्ये कोणते 12 जिल्हे आहेत लक्षपूर्वक आता पाहायचं आहे. तुमच्या जिल्ह्याचा नंबर आज आहे, उद्या आहे का परवा आहे, लक्षपूर्वक पहा. कारण की स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब यांनी एक गोष्ट सांगितली आहे की जी एक चूक जर बहिणींकडून झाली तर बहिणांचे पैसे बंद होऊ शकतात. एक छोटीशी चूक जे तुमचे पैसे बंद करू शकते. आधार कार्डच्या संदर्भातील ही चूक अजिबात करू नका, कारण की 6 प्रशासकीय विभागातील 12 जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे. सोबत 14 असे जिल्हे आहेत की तिथे 8000 रुपयाचं गिफ्ट मिळणार आहे. कोणत्या 14 जिल्ह्यात 8000 रुपयाचं गिफ्ट वाटप होणार आहे? हे वाटप 8 फेब्रुवारीला महिला दिनानिमित्त होणार आहे. महिला दिनानिमित्त 8000 मिळवायचे असतील तर लक्षपूर्वक हा व्हिडिओ आता पाहायचा आहे. सगळ्यात आधी कोणत्या 12 जिल्ह्यामध्ये हप्त्याचं वाटप होणार आहे त्याची नावे आधी सांगणार आहे. नंतर कोणत्या 14 जिल्ह्यामध्ये 8000चं वाटप होणार आहे, 8000 रुपयाचं गिफ्ट वाटप होणार आहे. आणि त्यानंतर गॅस सिलेंडरचे 830 मिळवण्यासाठी काय सोपी प्रक्रिया आहे, एका मिनिटात फॉर्म कुठे भरायचा आणि 830 मिळवायचे, संपूर्ण सविस्तर हा व्हिडिओ पाहत राहा. तर सगळ्यात आधी 12 कोणते जिल्हे आहेत जिथे पैसे मिळणार लगेच पाहून घ्या. तुमच्या जिल्ह्याचा नंबर यात येतोय का पहा. नंतर 14 जिल्ह्यांची यादी 8000साठीची तीही सांगतो आणि गॅसचे पैसे 12 जिल्हे आजचे कोणते आहेत पहा. 6 प्रशासकीय विभाग आहेत, ज्यामध्ये अमरावती विभाग, पुणे विभाग, नाशिक विभाग, नागपूर विभाग, कोकण विभाग, छत्रपती संभाजीनगर विभाग. तर प्रत्येक विभागातून 2-2 जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे. पहिला दिवस असल्यामुळे जास्त जिल्हे घेण्यात आले. उद्यापासून 6-6 जिल्हे 4 ते 5 टप्प्यामध्ये पैशांचं वाटप त्या ठिकाणी होणार आहे. आता सगळ्यात पहिला विभाग जो आहे बघा, पुणे विभागापासून जर सुरुवात त्या ठिकाणी होणार आहे. पुणे विभागामध्ये जर जिल्हे बघितलं तर पहा कोल्हापूर, पुणे, सातारा, सांगली आणि सोलापूर. तर यामध्ये सगळ्यात जास्त लाभार्थी संख्या असणारा जिल्हा पुणे आणि सातारा या 2 जिल्ह्यांना प्राधान्य देण्यात आले आहे. बाकीच्या जिल्ह्यांना उद्या आणि परवा पैसे मिळणार आहे. 14 जिल्हे असे आहेत की जिथे 8000 रुपयांचं गिफ्टचं वाटप होणार आहे. कोणत्या 14 जिल्ह्यात गिफ्ट वाटप होणार लक्षपूर्वक पाहत राहा. पुढचा विभाग आहे पहा नाशिक विभाग. नाशिक विभागामध्ये येतात 5 जिल्हे. नाशिक विभागातले जिल्हे जर बघितले आपण तर नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर.
तर यामध्ये नंदुरबार आणि अहिल्यानगर, नंदुरबार छोटा जिल्हा आहे पण अहिल्यानगर हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने मोठा जिल्हा आहे, पण तरीही त्याची निवड आता करण्यात आलेली आहे. बहिणीला आता 14 जिल्ह्यात 8,000चं गिफ्ट मिळणार आहे. कोणत्या 14 जिल्ह्यात गिफ्ट मिळेल लक्षपूर्वक पहा. पुढचा विभाग आहे बघा, पुढचा विभाग आहे नागपूर विभाग. नागपूर विभागात येतात 6 जिल्हे, ज्यामध्ये नागपूर, वर्धा, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि इथे त्या ठिकाणी येतात. यापैकी जर बघितलं तर गोंदिया आणि भंडारामध्ये साधारणपणे पैसे त्या ठिकाणी जमा होणार आहे. पण 14 असे जिल्हे आहे की जिथे 8,000 रुपयांचं गिफ्ट मिळणार आहे. कोणत्या 14 जिल्ह्यात 8 तारखेला 8,000 रुपये मिळणार लक्षपूर्वक आता पाहायचं आहे. कोकण विभाग जर बघितला, कोकण विभागामध्ये जर एकूण 7 जिल्हे येतात, ज्यामध्ये मुंबई शहर जिल्हा, मुंबई उपनगर जिल्हा, ठाणे जिल्हा, पालघर, सिंधुदुर्ग, रायगड आणि रत्नागिरी जिल्हा. तर यामध्ये फक्त सिंधुदुर्ग आणि ठाणे या 2 जिल्ह्यांची निवड त्या ठिकाणी करण्यात आली आहे. आता 2 विभाग उर्वरित आहेत, पण 14 जिल्हे असे आहेत की जिथे 8,000 रुपये मिळणार, म्हणजे या जिथे बहिणीला 8,000 अधिक 4,200 असे 12,200 रुपये त्या ठिकाणी मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगर विभाग जर बघितला, ज्याला पूर्वी औरंगाबाद म्हणतो ते औरंगाबाद विभाग, तर त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्हा, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड, जालना आणि धाराशिव. तर यापैकी नांदेड आणि परभणी या 2 जिल्ह्यांची निवड आज करण्यात आलेली आहे. बाकीच्या 6 जिल्ह्यांना वाट पाहावी लागणार. शेवटचा विभाग अमरावती विभाग, यामध्ये वाशिम, यवतमाळ, बुलढाणा, अमरावती आणि अकोला. तर यापैकी अकोला आणि बुलढाणा या जिल्ह्यांना प्राधान्य पहिल्या दिवशी देण्यात आलं आहे. आता तुम्हाला 12 जिल्ह्यांची यादी सांगितली, जिथे 4200 रुपये तातडीनं जमा करण्याचे आदेश देण्यात आले आहे. पण आता असे 14 जिल्हे आहे की जिथे तुम्हाला 8,000 रुपयाचं वाटप होणार आहे. 8,000 रुपयाचं एक गिफ्ट कशा पद्धतीने असणार आहे की ज्या बहिणींकडे केसरी रेशन कार्ड आहे, लक्षपूर्वक ऐका, केसरी रेशन कार्ड साठी हा निर्णय घेण्यात आला आहे. केसरी रेशन कार्डवर 14 महाराष्ट्रातले जे जिल्हे आहे तर तिथे रेशन कार्डवर हे पैसे मिळणार आहे. तर जिल्ह्यांची यादी त्या ठिकाणी सांगतो, जिल्ह्यांची यादी आहे बघा, औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, उस्मानाबाद, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ आणि वर्धा. तर या 14 जिल्ह्यामध्ये केशरी रेशन कार्ड धारकांसाठी 8,000 रुपयाचे गिफ्ट आता मिळणार आहे. आता हे कसं मिळणार आहे, तर एक रेशन कार्डवर नवी योजना सुरू करण्यात आली होती. ही 2023 पासूनच योजना आहे, पण बऱ्याचशा माता बहिणीला या योजनेचं हे माहिती नाही. तर हे केशरी रेशन कार्ड म्हणजे APL ration card धारक जे आहेत किंवा पिवळे रेशन कार्ड धारक जे आहेत तर त्यांना धान्याऐवजी पैसे मिळणार. तर हे प्रति व्यक्ती 170 रुपये मिळणार. मग तुमच्या कुटुंबात जेवढे काही व्यक्ती आहेत तर प्रत्येक व्यक्तीला दर महिन्याला 170 रुपये देण्याचा निर्णय झाला आहे. मग तुमच्या घरात जर 4 व्यक्ती असेल तर 170 गुणिले 4 केलं तर ते 680 रुपये होतात. म्हणजेच वर्षाला हे 8,100 125 रुपये त्या ठिकाणी होतात, म्हणजे 8,000 पेक्षा जास्तच होतात. ते दरमहा हे पैसे मिळत असतात. तर यासाठी तुम्हाला रेशन दुकानावर जायचं आहे. रेशन दुकानावर जाऊन तुमच्या रेशन कार्डाच्या वर या पैशाची मागणी करायची आहे, जर तुम्ही या 14 जिल्ह्यातील असाल तर. अशा प्रकारे हे पैसे मिळणार. आता राहिला प्रश्न गॅस सिलेंडरचे पैसे 830 रुपये. आता बऱ्याचशा महिलांना मागच्या महिन्यात 800 रुपये आले होते, त्याच्या मागच्या महिन्यात 800 आले होते किंवा आधी आले होते, पण बऱ्याचशा महिलांना 800 अजून मिळाले नाही, कारण की त्यांनी एक काम त्यांचं राहिलेलं आहे. त्यांनी काय करायचं आहे लक्षपूर्वक ऐका, ज्या घरामध्ये पुरुषांच्या नावे गॅस सिलेंडर आहे तर तो गॅस सिलेंडर महिलांच्या नावे ट्रान्सफर करायचा आहे आणि महिलांच्या नावे ट्रान्सफर करून त्याला 7 ते 8 दिवसाची प्रक्रिया लागते आणि ती प्रक्रिया केली की पुढे काय करायचं आहे की प्रक्रिया केल्यानंतर जेव्हा महिलाच्या नावे तो गॅस येईल तर त्यानंतर काय करायचं आहे, गॅस सिलेंडर मोबाईलवरनं बुकिंग करायचं आहे. ऑनलाईन मोबाईलवरनं गॅस बुक करायचा आहे आणि हा बुक एकदा गॅस केला की लगेच पैशांचं वाटप तुम्हाला 48 तासात येतं. म्हणजे एक गॅस सिलेंडर तुम्ही बुक करून घेतला आणि बुक करून तो तुमच्या नावावर एकदा जमा झाला, पैसे तुम्ही घेऊ म्हणजे पैसे द्यायचे आहेत आणि मग काय होतं, तेल कंपन्या ज्या आहेत त्या तुमच्या अन्न पुरवठा विभागाला तुमची माहिती पाठवतात आणि ते चेक करतात ही लाडकी बहीण आहे का. लाडकी बहीण असेल तर त्या लाडक्या बहिणीच्या खात्यावर तातडीनं 810, 820, 830 जसे काय पैसे, जो काय रेट आहे, तुम्ही ज्या रेटने सिलेंडर घेतला तेवढे पैसे तातडीने तुमच्यात जमा होत असतात. तर अशा प्रकारे सर्व पैसे तुम्हाला आता इथून पुढे मिळणार आहे. लवकरच आपल्याला 2100 रुपये मिळण्याची गुड न्यूज त्या ठिकाणी येऊ शकते. तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहतात, तुम्हाला आतापर्यंत किती पैसे मिळाले नक्की कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.